सज्जन श्रोते हो, आषाढी एकादशीला विठ्ठल कृपेने स्फुरलेलं एक पद्य आपणाला ऐकवीत आहे. शीर्षक आहे छान बोले विठ्ठल कृपे, म्हणजे विठ्ठलाच्या कृपेने छान छान बोलत आहे. आता ऐका. कटी हात विटे पाय पितांबर सुशोभित, हास्य मुख विठ्ठल उभा देह देव्हाऱ्यात, भक्त भक्ती सुखावुनी त्या रक्षिण्या सरसावे, नाभी नाभी नारायणा विठ्ठल वदे मजसी लक्षावे, लक्षिता चिंतिता मजसी अनन्यत्वे उरसी, मी तू बोळवणी स्वये विठ्ठलची अससी, बाह्य नारायण तोची अंतरी विठोबा, विशेषत्वे ठाकला सबाह्यांतर विठोबा, सर्वजाई आत्मारूपे निश्चित जे राही, वारकरी भक्ता भेटे तेची पंढरी नगरी, विठ्ठले लढीवाळे मज खास कृपा केली, रत्नागिरी पंढरी अवघी एक रूपे सजली, न सोडी रत्नागिरी हीच माझी पंढरी, स्वरूप साधना वारी निशिदिन आचरी, जाणे येणे आता सर्वस्वी खुंटिले, सर्वात विठ्ठल विठ्ठली सर्वची लाभले, नव्हे माझे बोल मममुखे विठ्ठलाची वाणी, कठीण नारळात राही मधुमधुर पाणी, मुकावदे तत्वज्ञान पर्वत ओलांडे पांगळा, छान बोले विठ्ठल कृपे अवचित मुळीचा वेडा खुळा. म्हणजे एकदा विठ्ठलाची कृपा झाली की जन्मजात वेडा खुळा असतो तोही छान छान बोलू लागतो. अस्तु, धन्यवाद, सुप्रभात.